तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता नऊ साडेनऊ वाजलेले आणि आता मी लग्न घरी चालले. तर काल मस्त आमचं आहे ना संगीत म्हणजे मेहंदीचा प्रोग्राम खूप मस्त झाला, खूप एन्जॉय घेतला आम्ही. तुमच्यासोबतही शेअर केला का तुम्ही पण खूप सारं प्रेम दिलं, thank you so much. तर आता आज आहे हळदीचा कार्यक्रम. तर चला आज एकादशी आहे, तुम्हा सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला मी चालली, बाय.
तर हळदीचा कार्यक्रम सायंकाळचा होता आणि सिन्नरमध्ये भगवती लॉन्सला हळदीचा कार्यक्रम होता. पण हळद दळावी लागते, कुटावी लागते, तर ते घरीच केलं जातं. तर सकाळी ना आम्ही सगळे काही स्वयंपाक करत होतो. हे शूट माझ्या लहान बहिणीने घेतलेले आहे. तर पाच बायका आहे ना हळद कुटतात. तर ह्या माझ्या सगळ्या काही सासूबाई आहे. तर एकमेकींना हळद कुंकू लावून ना हळद कुटण्यासाठी बसलाय. तर समोर ते दगड दिसतात ना, त्यावरती ती कुटली जाते. आणि त्यानंतर ती कुटल्यानंतर आहे ना ती खलबत्त्यामध्येही थोडी बारीक केली जाते. त्यानंतर दगडी जातं असतं ना त्यावर दळली जाते. तर दळण्याचं काम आम्हीच केलं आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ते बघायला भेटेल. आणि आज एकादशी, तर खिचडीही केलेली होती आणि खिचडीसोबत आहे ना उपवासाचं झिरकं असतं ना शेंगदाण्याचं, तेही केलेलं होतं. आणि ज्यांना उपवास नाही ना त्यांच्यासाठी ना मस्तपैकी वांगे बटाट्याची भाजी, पोळ्या, भात असा स्वयंपाकही करत झालेला होता. आणि आता मीही आलेली होती, कारण आता हळद आहे ना दळायची होती. आणि तिकडे माणसांनाही जेवणासाठी बसून दिलं. आणि इकडं हळद कुटण्याचं चालू आहे. आणि खूप छान असे ना हळद हळद दळताना, पुऱ्या करताना तर असे गाणे म्हटले जाते. आणि हे गाणे ऐक जास्त आता ऐकायला भेटत नाही. तर ज्या आपल्या आजी असतात ना त्यांना हे गाणे सगळे काय पाठ असतात, खरंच खूप मस्त असतात. तर चला तुम्हीही ऐका.
माझ्या कार्याला ग सई बाई ग बाई, विठ्ठला तुम्ही यावा, तुम्ही यावा ग यावा, तुम्ही यावा.
आणि त्यानंतर आता माझ्या जावानं आम्ही बसलो आहे ते हळद दळण्यासाठी. तर हे बघा, हे द दगडी जातं असतं, त्यालाही हळदी कुंकू लावलं आणि आम्ही सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं. आणि त्यानंतर आता हळद दळण्यासाठी आम्ही त्यामध्ये थोडंसं आहे ना असा घास भरावा लागतो. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. आणि सगळे काही आहे ना मस्त गाणे गाऊन हळद दळली जाते. तर हळद दळतानाही मस्त गाणे गायले जातात. तर आम्ही पाच बायका पुन्हा दळ हळद दळण्यासाठी बसलो आहे. तर हे माझ्या जावा आहे आणि इकडे त्या आजीं त्या आम्हाला सांगत होत्या, कारण आम्ही त्याच पहिल्यांदाच हळद दळण्यासाठी बसलेलो होतो. तर त्या सांगत होत्या, त्यानुसार आम्ही करत होतो. आणि आम्हाला काही गाणे म्हणता येत नव्हते. त्या आजी म्हणत होत्या जे हळद दळतात ना त्यांनी गाणेही म्हणायचे असतात.
गणराया गणपती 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 गणपती,
गणराया गणपती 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 गणपती.
नगराच्या नगर नारी ग सई बाई ग बाई शाल्याना पालईते पालईते गईते पालईते.
नगराच्या नगरानारी ग सई बाई ग बाई.
भागवत बाळाच्या ग सई बाई ग बाई, याच सायवार मांडील मांडी.
आणि तुमच्या सगळ्यांची लाडकी सई बघा. तर काही व्हिडिओमध्ये सई दिसलीच नाही. तर सई मस्त आहे ना, लहान म्हणजे तिचे छोटे छोटे भाऊ आलेले होते ना, त्यांच्यासोबत मस्त खेळत होती. आणि हे बघा तुम्हाला मेहंदी दाखवते, तिच्या हातावर पण आहे ना मेहंदी काढली होती ना, तर मस्तपैकी इथे आहे ना मस्त पाण्यावरती बसलेली आहे. तर तुम्हाला बघा हाय करते. तर मी काही शूट केलेलं नाही आहे, माझ्या बहिणींनी केलेले आहे. आणि हळद दळल्यानंतर सगळ्यांचं माणसांचं जेवण झाल्यानंतर इथे सगळ्या काही आहे ना, ज्यांना उपवास आहे ना ते इथे फराळ करण्यासाठी बसले. आणि मम्मीही आलेली होती आहेर मोडण्यासाठी. तर ह्या आहे नवरदेवाच्या आई आणि मम्मीने ना म्हणजे आहेर घेऊन आलेली होती ना, तर तिच्यासोबत मीही तिथे गेली होती. नंतर इथं माझ्या सगळ्या जाऊबाई ना आता वाण करताय. तर हळदीच्या म्हणजे चार वाजता हळद न्यायची होती, तर वाण केले जातात. तर मला मार्केटला जायचं होतं, त्यामुळे मी काही गेली नाही. आणि आता आमचं सगळ्यांचा मेकअप वगैरे झाला आणि सईच्या पप्पांनी मस्त येल्लो कुर्ता घातला आहे, त्यांचीही तयारी झाली आहे. तर माझ्या जाऊबाईंच्या घरीच आम्ही तयार झालो सगळे काही. आणि आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे आता लॉन्सवरती, कारण आता पाच साडेपाच वाजलेले होते, तर वेळ होऊनच गेलेली होती. तर ज्यांना म्हणजे ट्रॅक्टर पण केलेला होता, काही ट्रॅक्टरमध्ये गेले आणि आई आई मामा आणि सई पुढे गेलेले होते. तर चला, तर मस्त हळदीचं ताट वगैरे मस्त रेडी झालं आहे, भागवत आणि वैष्णवी. तर इकडे माझ्या जाऊबाई ना मस्त ना ते डेकोरेशन डेकोरेट करता ताट आणि मस्तपैकी हळदीचं डेकोरेशन खूप छान केलेलं होतं. आणि पाहुणेही आलेले होते. पण अदुगं आहे ना तिथे म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजेच आपला थोडासा साखरपुडा. तर कुंकू लावलं म्हणजे साखरपुडा झालेला नव्हता ना, हळदीच्या पुंग पहिले ना नवरीला कुंकू लागलं जातं. तर साखरपुड्याचा कार्यक्रम पहिले पार पाडला तिथे. आणि हे बघा एवढं मस्त असं हळदीचं आहे ना छान असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि मध्ये हॉलमध्ये ना ह साखरपुड्याचा कार्यक्रमही चालू होता, तर तेही तुम्हाच्यासोबत थोडंसं शूट केलेले आहे. आणि ना छान मस्त इथं डेकोरेशन आम्ही फ्लॉवरचे ना करत होतो, सगळं पाण्यामध्ये फ्लॉवर टाकत होतो. आणि हे आपलं पाण्याचं घंगाळ त्यामध्येही न मस्त गरम पाणी होतं, कारण नवरदेवाला आंघोळ घालायची होती. आंघोळ करता करता वेळच होऊन जाते. हळदीचा कार्यक्रम म्हटला की आता आहे ना काय झालं आहे म्हणजे प्रत्येक जोडपं येतं, प्रत्येक जोडपं पाणी घालतं, त्यामुळे वेळ होऊनच जातो. आणि हे बघा तर आत्याबाई त्या पण आलेले होते. आणि इथे सगळे काही पाहुणे जेवढे आले ना तर अजून काही यायचे बाकी होते. नंतर खूप गर्दी झालेली होती. तर यांनी ना मस्त आहोंची नथ घातलेली होती, खूप छान वाटत होती. म्हटले चला तुमच्यासोबतही शेअर करू. आणि आम्ही सगळ्यांनी मस्त असं फ्लॉवरचं डेकोरेशन केलं.
तर आता साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, तर आम्ही इकडे त्यात तांबे सुतवणं म्हणतात त्याला. तर दौरा असतात ना, तो तो पाच वेळा असा गोल करून आहे ना तांब्यांना बांधलं जातं, त्याला तांबे सुतवणं असं म्हणतात. तर आम्ही तांबे वगैरे सुतवले, नंतर आम्ही फोटोशूट केलं. आणि आता इथे नवरदेवाला आंघोळीसाठी आणलं होतं. नवरदेव मस्त रेडी होऊन आलेला होता, कारण पहिले साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, त्यानंतर आता हळदीचा लगेच कार्यक्रम. तर बघा आता अंधार पडलेला आहे ना, तर नवरदेवाच्या बहिणी असतात ना, त्याला आहे ना असं नवरदेवाच्या हातामध्ये पान सुपारी असते आणि नवरदेवाच्या बहिणी असं आहे ना पाच चक म्हणजे गोल चक्कर मारतात. तर आता आहे ना पण पहिले पहि पहिले पाच चक्कर मारायचे, पण आता बहिणी झालेलं आहे ना आणि फोटोशूट करायचं असतं, त्यामुळे ना प्रत्येक कार्यक्रमाला थोडासा उशीर होऊनच जातो, कारण आपले ह्या फोटो वगैरे काढले ना आपले ह्या स सगळ्या आठवणी जपून असतात. आणि सगळ्या बहिणींना अशा गोल चक्कर मारता मारतात, फोटो काढतात. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर प्रत्येक जोडपं येऊन नवरदेवाला आंघोळ घालणार, फोटोशूट करणार आणि यामध्ये पण वेळ निघूनच जातो. तर आम्ही सगळ्याच जोडप्यांनी ना हे तर हे ना नवरदेवाचे आईवडील, तर माझ्या मोठ्या जाऊबाई आणि तर ह्या ऋतूच्या मम्मी, तर तुम्हाला मी ऋतूच्या लग्नाचा व्हिडिओ टाकलेला आहे ना, तर हे तिचे मम्मी पप्पा. तर ह्या माझ्या जाऊबाई आहेत दोन नंबरच्या, म्हणजे सगळ्यात मोठ्या. तर त्यानंतर प्रत्येक आता तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येकजण दिसतंच, ह्याही माझ्या जाऊबाई आहे, तर प्रीतीताई. आणि आता आम्ही. तर हे बघा आजचा लुक माझा कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मस्त येल्लो साडी घातलेली आहे आणि सईच्या पप्पांनीही येल्लो कुर्ता घातला आहे. हळद म्हटली की सगळेजण आपण येल्लो कपडे घालतो. आणि आमच्या ताई आलेल्या होत्या हळदीसाठी, तर त्याही आणि भाऊ पण आलेले होते, कारण त्यांना ड्युटी होती. तर त्या डायरेक्टली ना लॉन्सवरती चालल्या, ड्युटी करून करून त्या नाशिकला गेल्या, त्यानंतर रेडी होऊन त्या डायरेक्ट लॉन्सवरती आलेल्या होत्या. त्यामुळे तुम्हाला जास्त काही शेअर करता नाही आलं आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर धान्याने चौक भरली जाते. त्यानंतर नवरीच्या नवरदेवाच्या बहिणीने छान मस्त हळदीचं ताट घेऊन फोटोशूट केलं. आणि आता आम्ही म्हणजे सगळे काही जोडप्यांनी ना हळद लावली. तर सगळे जोडीने म्हणजे पहिले औक्षण केलं आणि त्यानंतर सगळ्या जोडीने हळद लावली. तर आमच्याकडे ना अशी ना उतरतीच हळद लावतात, तर काही भागाकडे ना चढती हळद लावतात, पण आमच्या या भागाकडे अशीच लावली जाते हळद. तर आजचा सईचा लुक तर मस्त आहे ना साडीचा हा ड्रेस स्टिच करून घेतलेला आहे, तर खूप मस्त दिसत होते. आणि तुम्हाला बघा हाय करते, कॅमेरासमोर नेला का लगेच सई हाय करते. आणि आता ना नवरदेवाला हळद लागली गेली होती आणि आता नवरीकडे न्यायची असते. तर हळद ही ना लावायच्या पूर्वी नाचू म्हणजे नाचत वाजत गाजत आहे ना नवरीकडे नेली जाते. तर आम्ही सगळ्यांनी मस्त हळद नाचवली आणि हे माझ्या जाऊ आहे, तर जाऊबाई आणि भाऊ, तर त्यांनीही मस्त आहे ना हळद नाचवली. तर खरंच सगळे खूप एन्जॉय करतात. लग्न म्हटले की खरंच खूप मजा येते. आणि आम्ही तर ह्या लग्नामध्ये खूप एन्जॉय केला आहे, कारण मेहंदीच्या दिवशी पण खूप नाचलो आहे. तर ते व्हिडिओ तुम्हाला थोडेसे लेट येईल, कारण काही व्हिडिओ आहे ना मला घ्यायचे आहे, तर काही मी ना माझ्या दिरांच्या फोनमध्ये काढले ना, कारण माझ्या फोनची बॅटरी ऑफ होऊन जायची, कारण भरपूर असे व्हिडिओ काढायला लागायचे ना, त्यामुळे थोडंसं तो व्हिडिओ लेट येईल. आज तुम्हाला मस्त हळदीचा व्हिडिओ शेअर केला आहे. आणि इथे माझ्या सगळ्या काही सासूबाई बसलेल्या आहेत, मला हाय करता त्या. तर सगळ्या मस्त येल्लो साडी घातलेल्या आहे. तर आता तुम्ही सगळ्यांना हे ओळखत असाल. आणि मम्मी आणि माझ्या मावशी आलेल्या होत्या.
माझ्या काकाच्या पोराचं लगीन आहे, त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना हाय बाय या लग्नाला या.
<laughs>
हाय बाय,
लग्नाचं आमंत्रण दिलं.
हाय हाय बाय बाय, लग्नाला या. मी आत्याबाई बोलते. हा.
हा आत्तेबाई. तर बऱ्याच दिवसापासून आहे ना आत्या काही व्हिडिओमध्ये दिसलेल्या नव्हत्या, तर तुम्हाला सगळ्यांना आत्याबाई आवडतात. तर चला त्यांना आहे ना यात्रेला जायचे, त्यामुळे त्या यात्रेची तयारी करत होत्या. आणि इथं आम्ही सगळे काही आमचं आमचं अजून जेवण वगैरे बाकी होतं, तर इथं आम्ही सगळे काही ना गप्पा मारत बसलेलो होतो, कारण आता हळदीचे फंक्शन आहे ना झालेलेच होते. आणि इथे आता नवरदेवाला आहे ना मंडोळ्या बांधायच्या असतात, तेही गाणे गाऊन मंडोळ्या बांधतात. तर जेवढं मला शूट करता आलं ना तेवढं मी शूट कर केलेलं आहे आणि जास्त काही शूट करताही येत नाही, कारण व्हिडिओ पण खूप मोठा होतो. पण मी जेवढं काही आहे ना तेवढं सगळं काही शूट केले आणि तुमच्यासोबत शेअर केले. आणि त्यानंतर इथे ना नवरदेवाचं ना मंडोळ्या बांधल्यानंतर औक्षण केलं जातं आणि वाण घेतलं जातं, तेव्हाही मस्त वाणाचे गाणे गायले जातात. खरंच हे असे जुने प गाणे आहे ना ते खरंच ऐकण्यासारखे असतात लग्न कार्यामध्ये. म्हणजे जेव्हा वडेपापड केले जातात ना तेव्हाही लग्नाचे वडेपापड केले जातात, तेव्हाही गाणे गाऊनच वडेपापड केले जातात आणि तेही मस्त असतात. तर तुमच्यासोबत मी शेअर केलेलेच आहे ना, तर मीही वाण घेतलं आणि वाण घे म्हणजे वाण घेतल्यानंतर उखाणाही घ्यायचा असतो. तर चला. तर उखाणा घ्यावा लागतो, तर घेतला होता मी, पण ज म्हणजे खूप क आवाज असल्याने तो काही तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला आवाज नाही आला त्याचा. आणि इथे नवरीचा मेकअप पण झालेला होता, आता नवरीला आंघोळ वगैरे घातलेली होती आणि छान मस्त तिने ना तीही रेडी झालेली होती. तर इथेही आता हळद लावणार. तर तिकडे मी थोडंसं शूट करून पुन्हा इकडे आली. तर आत्या आलेल्या होत्या आणि आता आत्या ना केदारनाथ बद्रीनाथच्या यात्रेला जाणार आहे. तर लग्नाच्याच दिवशी जाणार आहे, कारण लग्नाचं म्हणजे यात्रेचं तिकीट पहिले त्याने बुक केलेलं होतं आणि त्यामुळे तर आम्ही सगळ्यांनी ना त्यांचं ना इथे पाया पडलो, कारण ते आता यात्रेला जाणार आहे, तर त्यामुळे.
तर आमचं सगळ्यांचे जेवण झालं आणि पुन्हा नवरीकडेही वाण घ्यावं लागतात. तर इकडेही आम्ही ना नवरीला हळद लावली होती, लागली गेली होती तीही मस्त आता साडी घालून आलेली होती. तर इकडे नवरीचंही वाण घेतलं आणि माझ्या फोनची आता बॅटरी खरंच स- कमी झालेली होती, त्यामुळे मी थोडं थोडं शूट घेतलेलं आहे. आणि आता वाण घेतल्यानंतर आता आम्ही घरी जाणार आणि घरी मस्त डी जे पण आलेला होता. तर दहा साडे दहा वाजले तर ते घरी जाताना. तर मस्त इथेही उखाणं घेतलं. तर खरंच म्हणजे लग्न म्हटले की खरंच उखाणे पाठ करून ठेवावं लागतात, कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये ना उखाणं घ्यावंच लागतं. तर पुऱ्या वगैरे असो काहीही असो. आणि त्यानंतर उद्या तर लग्नाचा व्हिडिओ तर खूप मस्त आहे, कारण सकाळी ना ते मातणी भरतात तेव्हा खरंच म्हणजे आम्ही तर रंगपंचमी साजरी केली असं म्हणायला हरकत नाही, खूप धमाल केली आहे. तर सगळं काही तुम्हाला मस्त काही ते उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि इकडे आई मामा म्हणजे माझे सगळे काही सासरे सासू इथे बसलेले होते. तर इथे सईचं बघा, सई आणि शंभो मस्त खेळत आहे, त्यांनीही येल्लो येल्लो घातलेलं आहे. हळद म्हटले की सगळे येल्लोच होऊन जातात. आणि सईचा ड्रेस खरंच मस्त भेटलं, म्हणजे तिथे मी जेव्हा नऊवार शिवली होती ना तिथे सईची रेड कलरची, तिथेच आहे ना हा ड्रेस स्टिच केलेला आहे आणि खूप मस्त असा परफेक्ट बसला आणि छानही दिसत होती सईला ड्रेस. म्हटले चला तर साडीचा काहीतरी यूज करू, तर मस्त तिचे ड्रेस झालेले. आणि ते सगळे तुम्हाला बाय बाय करताय, कारण आता आम्हाला जायचं होतं ते घरी. आणि घरी डी जे आलेलं होतं आणि खरंच आम्ही खूप एन्जॉय केला, खूप नाचलो. तर सॉन्ग काही घेतलेले नाही कारण कॉपीराईट येऊ शकतं त्यामुळे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी पण खूप नाचली, तर खरंच आम्ही खूप मजा करतो. आणि ज्या कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल ना त्याने नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.